भारतीय जनता पार्टीचे आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव रोहन सुभाष देशमुख हे कुटुंबासोबत परदेशात जाणार आहेत. मात्र कोर्टात त्यांच्यावर खटला प्रलंबित असल्याने सोलापूर न्यायालयाची रीतसर परवानगी घेणे बंधनकारक होते. रोहन देशमुख यांनी आपल्या वकिलामार्फत सोलापूर न्यायालयात परदेश दौऱ्यावर जाण्यासाठी रीतसर परवानगी मागितली आणि त्यावर सुनावणी झाली. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी डी आर भोला यांनी दोन्ही बाजूच्या वकिलांचा म्हणणं ऐकून तीन लाख रुपयांची कॅश डिपॉझिट जमा करून रोहन सुभाष देशमुख यांना कुटुंबासह दुबई, सिंगापूर, मालदीवला जाण्यासाठी परवानगी दिली आहे. भाजप आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव रोहन देशमुख यांच्या विरोधात रविराज सूर्यकांत कदम यांनी फिर्याद दिली होती. फिर्यादीवरून रोहन सुभाष देशमुख यांच्या विरोधात भादवी एकशे नव्वद, तीनशे तेवीस, चारशे सहा, चारशे वीस, पाचशे चार व पाचशे सहा कलमानुसार गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे रोहन सुभाष देशमुख यांना परदेशी दौऱ्यावर जाण्यासाठी न्यायालयाची परवानगी आवश्यक होती. त्यामुळे रोहन सुभाष देशमुख यांनी सोलापूर कोर्टात अर्ज केला आणि नियमानुसार परवानगी मागितली. तीन लाख रुपयांच्या कॅश डिपॉझिटवर रोहन देशमुख यांना परदेशात जाण्यासाठी कोर्टाची परवानगी मिळाली आहे.